ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंग काव्यामध्ये एक सुंदर शब्दात असा अभंग असा लिहिलेला आहे. मांस खाता हौस करी जोडो वैरी ठेवी येला. मांस खाता हौस करी जोडो वैरी ठेवी येला. कोण त्याची करील कीव जीवे जीवने नती. पुढीलासाठी पाजळी सुरी, पुढीलासाठी पाजळी सुरी, आपुली चोरी आंगुळी. तुका म्हणे कुटती हाडे आपुल्या नाडे रडतील. तुका म्हणे पुढे कुटती हाडे आपुल्या नाडे रडतील. किती सुंदर अभंग तुकाराम महाराजांनी रचलेला आहे. मांसाहारी जे लोक मांसाहार करतात त्या लोकांबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, जो कोणी एका निष्पाप जीवाचा वध करून त्याचे मांस खाईल तर त्याने आपला वैरी निर्माण केला आहे हे नक्कीच. पण मनुष्याच्या हे लक्षात येत नाही. ते आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी एखाद्या निष्पाप जीवाचा वध करून त्याला कापून आपल्या जिभेचे चोचले पुरवतो. बाबांनो, एक लक्षात घ्या, आपल्या जीवाप्रमाणेच दुसऱ्याचा पण जीव आहे. हे आपल्या लक्षात येत नाही. जो प्राण्याला कापणारा माणूस आहे तो त्या मुक्या निष्पाप जीवाला कापीत असताना लावलेल्या सुरीची आपल्या हाताच्या करंगळीला किंवा कोणत्याही बोटाला सुरीचा धक्का सुद्धा लागू देत नाही आणि त्या निष्पाप जीवाचा वध करतो. आणि आपल्या जिभेचे चोचले पुरवतो. एक लक्षात घ्या, आपण शेविंग करत असताना, सकाळी शेविंग करत असताना आपल्याला जर थोडी ब्लेड लागली तर आग होते. मग आपण एका निष्पाप जीवाच्या मानेवर जर सुरी चालवत असाल, ज्या जीवाने आपले काहीही बिघडलेले नाही, कचरा काडी कसपट करून तो आपला उदरनिर्वाह भागवितो, त्या निष्पाप जीवाचा वध करून त्याला कापून आपण खाणार म्हणजे आपण आपला स्वतःच वैरी आपण तयार केलेला आहे. आपणास मनुष्य जीवनामध्ये कर्माचे फळ भोगत असताना आपण दुसऱ्यावर दोष देऊन रडतो, परंतु आपल्या अंतर्मनाने आपण काय केले आणि काय आणि काय केले नाही या बाबतीत जर आपण विचार केला तर नक्कीच आपल्या लक्षात येईल आपले मागील कर्म काही आपल्या समोर आलेले आहेत. म्हणून बाबांनो, अहिंसा परमो धर्म. कोणत्याही मुक्या प्राण्यांची हत्या करून आपल्या जिभेचे चोचले पुरवू नका, कारण परमपिता परमेश्वराने या सृष्टीमध्ये मनुष्य नावाचा जो प्राणी आहे त्याच्यासाठी भरपूर काही खाण्यासाठी निर्मिती केलेली आहे. म्हणून मुक्या प्राण्यांचा वध करून आपला वैरी करून ठेवू नका, कारण आज आपण ज्याला मारले तो उद्या आपणाला मारणारच आहे. कबीरांचा दोहा फार सुंदर आहे. ज्या वेळेला कुंभार आपले मडके बनवण्यासाठी आपल्या पायांनी माती तुडवतो आणि तिच्यामध्ये एकदम चिकनावट आणून तिचे मडके बनवतो, तेव्हा ती माती कुंभाराला म्हणते, माटी कहे कुमार से, माटी कहे कुमार से, तू क्यों रोंदे मोही. माटी कहे कुंभार से, तू क्यों रोंदे मोही. एक दिन ऐसा आएगा, मैं रोंदूंगी तो ही. एक दिन ऐसा आएगा, मैं रोंदूंगी तो ही. ती माती कुंभाराला म्हणते, अरे बाबा, तू आज मला तुडवत आहेस, परंतु एक दिवस माझाही येणार आहे, त्यावेळेला मी तुला माझ्यामध्ये समाविष्ट करून घेणार आहे. दुसरं तुम्हाला मी जिवंत उदाहरण सांगतो. जिवंत पक्षी, जिवंत पक्षी जिवंत असताना किड्या मुंग्यांना खातात, परंतु तोच पक्षी जर मरण पावला, तोच पक्षी जर मरण पावला, त्या पक्षाला किडे आणि मुंगे खातात. म्हणून आपण जे काही करतो आहोत यांचा वेळीच विचार करा. अहिंसा परमो धर्म हा विचार आपल्या डोक्यामध्ये आणून आपलं मन जे आहे, आपली जीभ जी आहे, हिच्यावर नियंत्रण ठेवून चंदनाच्या झाडासारखे शीतल राहा. आपल्या जिभेंच्या चोचल्यासाठी पशूंची हत्या करून त्यांच्याशी दुश्मनी करून घेऊ नका. आपल्यासारखेच त्यांचेही अनमोल जीवन आहे. आपण जसा आपल्या जीवनाचा आनंद घेतोत त्याप्रमाणे त्यांनाही त्यांच्या जीवनाचा आनंद घेऊ द्या. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.